वर्षापासून सक्षम पाटेस आणि माझं प्रेमसंबंध होते माझ्या घरच्यांना ते मंजूर नव्हते त्यासाठी त्यांनी त्याचा असा घात केला माझे वडील गजानन मामेडवार आणि माझे दोन भाऊ हिमेश मामेडवार आणि साहिल मामेडवार कशाला गेलं होतं हा बाहेर कशासाठी गेला होता त्याला कसं म्हणजे प्लॅनिंग करून हे सक्षमवर एम पी डी पडली होती तर त्याने सुटून आल्यापासून माझ्या घरची त्याचा गेम लावण्यावरच होते म्हणजे मला धमकी देत होते की त्याला मारून टाकणार आणि त्याला गोड बोलून त्याला भेटून नशा वगैरे करू घालून मारलं त्याला त्यानं त्याच्यावर तीन गोळ्या झाडल्या तरी त्यानं त्याला काही झाले नाही तेव्हा त्याच्या डोक्यात पैशी वगैरे हो टाकून मारलं त्याला आमचं प्रेम होतं आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं कास्ट मुळे तू दुसरं कोणाही सोबत बोल मी करून देतो तुझं लग्न असं बोलले होते ते मला आणि त्यांच्या अगोदरही काही दुश्मनी होती वाटते पण अगोदर ते चांगले मित्र होते माझ्या दोन्ही भाऊ आणि सक्षम आमच्या प्रेम संबंधामुळे त्याला मार आले तुझी काय तुला काय म्हणजे काय भावना काय माझी मना काहीच नाही बस पाहिजे आरोपींना शिक्षा हां आरोपींना शिक्षा व्हायलाच पाहिजे काय शिक्षा व्हायला पाहिजे बरं तुझ्या वडिलांनी भावांनी सक्षमला मारले प्रेम कमी होणार आहे नाही मी लग्न करेल सक्षम सोबत सक्षम तर नाही आहे याच्या कामामध्ये मग काय तुला नसलं तर काय झालं आमचं प्रेम तर आहे मा ना माझ्या घरचे जिंकूनही हरले आणि त्यानं हारूनही जिंकला आणि मी त्याच्यासोबत लग्न करेल आता आणि त्याच्यासोबतच राहील हमेशा आणि माझ्या मनाने राहील राहील मला माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही काहीच नाही आणि माझा वय झालेला आहे तर मी माझ्या मनाने निर्णय घेऊ शकतो इथेच राहायचं आणि सक्षमचीच बनवून राहायचं आहे

मला राहायचं होतं त्याच्यासोबत काय झालं त्याच्यासोबत राहायला भेटलं नाही तर पण इथे तर राहील ना त्याच्या घरामध्ये सर्वांसोबत आता त्याच्या माझ्यामुळे त्याच्या मम्मीपासून तो दूर झाला काल सायंकाळी नगर इतवारा येथे मयत सक्षम गौतम ताटे वय वीस वर्ष प्राणार मच्छी मारते याला मारान करून डोक्यात फरशी दगड घालून खून करण्यात आला होता त्यातील आरोपी आम्ही आज अटक केलेत आणि तपास चालू आहे गुन्हा ती बी एन एसचे कलम एकशे तीन एकसष्ट दोन एकशे एकोणनव्वद एकशे नव्वद एकशे एक्क्याण्णव दोन एकशे त्र्याण्णव तीन म्हणजे कट कटरचणे वगैरे प्रकरणचा आता आज गुण का आज काल गुन्हा दाखल झाला आज तपास सुरू झाला आहे तपासात पूर्ण माहिती आल्यावर आम्ही असू शकते पण आता आमच्या तपासातून पूर्ण पी सी आरमध्ये वगैरे तपास पूर्ण होईल त्यावेळेस सांगतो अट्रॉसिटी आहे तीन पंचवीस आर्म आहे सगळे लागले आहे आरोपी एकंदर सहा आरोपी आहेत त्यात जयश्री मदनसिंह ठाकूर गजानन बा बालाजीराव मामेडवार साहिल उर्फ सन्नी पिता मदन मदनसिंह ठाकूर सोमेश सुभाष लखे आणि वेदांत अशोक कुंदेकर असे एकंदरीत सहा आरोपी अटक आहेत